पठोवया आमचो भडगावचो संवाददात देवदास सोनावणेचो खाशेलो अहवाल. भडगाव शहरात बाजार चौकात महाविकास आघाडीची दणदणीत सभा झाली. सभेच्या ठिकाणी उद्धव बालासाहेब ठाकरे पाक्षाचे लोकप्रिय उमेदवार करन बालासाहेब पवार पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. प्रमुख वक्ते मा रतन दादा परदेशी, श्री अरुण दादा पाटोलमा, सौ योजनाताई दत्तात्रय पाटील, माजी नगरसेविका श्री रमेशजी बाफना, वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी, शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे पक्ष नेत्या पाचोरा भडगाव श्रीकरण दादा पवार, खासदार उम्मीदवार श्री उन्मेष दादा पाटील, माजी खासदार जळगाव श्री प्रदीप राव गुलाबराव पवार, काँग्रेस जिल्हाध्यक्ष जळगाव भूषण पाटील, रतन भाव परदेशी, दत्तू भाव मांडोले, राष्ट्रीय काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष सचिन दादा सोमवंशी, धर्मगुरू मुफ्ती हारून साहब व इतर नेते हजर होते.
दादा, सेवा दलाचे अध्यक्ष विकास दादा, भूषण भाऊ, जमीलभाई, सगळेच मान्यवर या ठिकाणी, आता नाव घ्यायला मोफतभाई आणि खास करून मोठ्या संख्येने उपस्थित झाले भडगावचे सर्व तमाम नागरिक बंधू आणि भगिनी. दरवर्षी निवडणुका येतात पंचवार्षिकला, ही सुद्धा लोकसभा या ठिकाणी आपण 13 तारखेला सामोरं जातोय. महाराष्ट्रामध्ये 5 फेजमध्ये निवडणूक होते, आपण तिसऱ्या फेजमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. मी संपूर्ण जळगाव जिल्हा 15 तालुके या निमित्ताने जिल्ह्यात फिरतोय आणि एक चित्र तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, ही निवडणूक फार वेगळी आहे. जे जे काही 2014 पासून झालं गेल्या 10 वर्षामध्ये आणि लोकांच्या लक्षात आलं की आपल्याला कसं बनवलं गेलेलं आहे. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाचे एकूण खासदार आले 303. सचिन दादा, इतक्या मोठ्या संख्येनं ज्या भाजपचे 2 खासदार असायचे पार्लमेंटमध्ये, त्यांची संख्या या देशानं 303 पर्यंत पाठवली. परंतु जर मतदानाची टक्केवारी तुम्ही बघितली, देशामध्ये जेवढ्यांनी मतदान केलं, फक्त देशाच्या 32% लोकांनी भाजपला मतदान केलं.
याचा अर्थ स्पष्ट होतो की 68% देशातल्या लोकांना भारतीय जनता पक्ष आणि मोदी नको आहे. मग तुम्ही म्हणाल, मग त्याचं सरकार कसं काय आलं? 32% एका ठिकाणी राहिले, 68% मतदान वाटलं गेलं. पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी, दिल्लीमध्ये केजरीवाल, खाली साऊथमध्ये वेगवेगळे प्रादेशिक पक्ष. आणि ही बाब सगळ्या पक्षांच्या, विरोधी पक्षांच्या लक्षात आली आणि त्यांनी ठरवलं की हे जे विभाजन आपलं होतंय आणि ह्या ज्या जातीयवादी शक्ती देशात वाढताय, यांना थोपवण्यासाठी आपले मतभेद बाजूला ठेवून आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. आणि म्हणून इंडिया आघाडी तयार झाली. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, सगळे देशातले नेते एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की आता एक येण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, नाही तर ह्या देशाची लोकशाही शिल्लक राहणार नाही. काय चाललंय तुम्ही आपण बघतो. मी ते अच्छे दिन, 15 लाख, 2 कोटी नोकऱ्याच्या, ते तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त, कारण की आमच्यापेक्षा जास्त मोबाईलवर, सोशल मीडियावर तुम्ही लोक असतात. मोदी खोटं बोललेले नव्हते, नाही, मोदी कधीच खोटं बोलले नाही. अच्छे दिन आने वाले आले, कोणाचे आले? मोदीचे आणि अदानी अंबानीचे आले, तुमचे आमचे नाही आले. दोन लोकांचे असे दिवस चांगले आले की आज जगाच्या श्रीमंत व्यापाऱ्यांमध्ये हा अदानी आणि अंबानी 2014ला आठवा, जुनी माणसं बसले. या अदानीचं नाव तुम्ही ऐकलं होतं का कुठे? 2014ला जेव्हा भारतीय जनता पक्षाची मिटिंग झाली गोव्यात, जो पैसे खर्च करेल त्याचं नाव आम्ही पंतप्रधानांना पुढे करू. तिथे होता छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमन सिंग, मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान आणि आपल्या गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीने सांगितले, जितना लगेगा उतना पैसा मैं लगा दूंगा, मेरा नाम आगे कीजिए. आणि झालं.
निवेदन, यदि आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया तुरंत ही सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और अधिकतम शेयर कीजिए। इस प्रकार हम आपके लिए और भी अच्छा से अच्छा वीडियो प्रस्तुत करने के लिए उत्साहित होंगे।